छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पथरोड येथील रहिवासी साहेबराव शिवणकर यांची मुलगी कुमारी तृप्ती हिची शास्त्रज्ञ बी विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग, नवी दिल्ली या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. गावखेड्यातील पहिली मुलगी शास्त्रज्ञ म्हणून रुजू झाल्यामुळे दिव्यांग मेळघाट जीवन विकास बहुउद्देशीय संस्था आणि पत्रकार संघटनेच्या वतीने तिचा ज्ञानसाधना प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल या ठिकाणी भव्य दिव्य सत्कार करण्यात आला आहे. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य प्रभाकर काळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच अतुल वाट, जयसिंग विद्यालयाचे प्राचार्य नारायण इंगळे, दिव्यांग मेळघाट जीवन विकास संस्थेचे अध्यक्ष प्रशांत गोरले यांच्यासह सत्कार मूर्ती कुमारी तृप्ती शिवणकर यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. याप्रसंगी दिव्यांग मेळघाट जीवन विकास बहुउद्देशीय संस्था आणि पत्रकार संघाच्या वतीने भावपूर्ण सत्कार करण्यात आला, तर अनेक मान्यवरांनी वैयक्तिकही तिचा सत्कार करून तिला शुभेच्छा दिल्या. उपसरपंच अतुल वाट, माजी प्राचार्य अरुण सारडे, माजी प्राचार्य प्रभाकर काळे, प्राचार्य नारायण इंगळे, पत्रकार आनंद चिठोरे, प्राध्यापक नंदा शिवणकर आदींनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशांत गोरले यांनी केले, तर संचालन आकाश इंगळे, तर आभार संस्था सचिव मनीष हावरे यांनी मानले. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य दीपाली मामनकर, चर्मकार संघटनेचे प्रतिनिधी, ज्ञानसाधना प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलच्या शिक्षिका, पत्रकार सर्वश्री प्रमोद निर्मळ, ज्ञानेश्वर दांडगे, सोपान हरणे, मनीष हावरे, आनंदा चिठोरे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काळे सर, जयसिंग विद्यालयाचे प्राचार्य श्री इंगळे सर, उपसरपंच श्री वाट सर आणि या शाळेचे मुख्य आणि पुण्यनगरी पत्र पत्रकार पुण्यनगरीचे पत्रकार श्री गोरले सर, या सर सर्वांची मी इथे
स्कूल आणि पत्रकार संघ यांच्यातर्फे तृप्ती साहेबरावजी शिवणकर यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. माझ्यापेक्षा लहान असल्यामुळे मी ती मुलगीच म्हणू शकतो.
म्हणून ती नावलौकिक तिने मिळवलेलं आहे. दिल्लीच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान बी क्लास वन या पदावर ती पोचलेली आहे आणि मला सांगताना अभिमान वाटतो. तिची परवानगी घेतो आणि तिला एक लाख पाच हजाराच्या जवळपास वेतन श्रेणी मिळालेली आहे तिची नियुक्तीमध्ये. खरं तर वेतन श्रेणी सांगण्याचं इथं काही कारण नाही आहे, परंतु मला माफ करा, कारण की तिने जे या
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, पथरोड, अचलपूर.